मी अतुल लीलावती मोरेश्वर सावे ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सदबुद्धीने पार पाडीन.
अभूतपूर्व विकास पर्व नाव तयाला शोभे, महापुरुषांचा विचार घेऊन वचनाला जो जागे, कष्टकऱ्यांचा बहुजनांचा विचार मनी तो ठेवे, धावून येतो मदतीसाठी त्यालाच निवडून द्यावे. प्रामाणिक काम विकासावर ठाम आपले Atul Save. प्रामाणिक काम विकासावर ठाम आपले Atul Save. प्रामाणिक काम विकासावर ठाम आपले Atul Save. धर्मवीराचा तो वारसा, जनसेवेचा घेऊन बसा, उद्योगाला करून गतिमान बघा, राबविले व्यापारी संमेलन, शेतकऱ्यांच्या सोबती उभे झाले, सिडकोला दिले नवे हे जीवन, वचन पूर्ती करत असे जो त्याच्या पाठी उभे राहावे. प्रामाणिक काम विकासावर ठाम आपले Atul Save. प्रामाणिक काम विकासावर ठाम आपले Atul Save. प्रामाणिक काम विकासावर ठाम आपले Atul Save. जलसम्राट असा भेटला, 30 वर्षांचा पाणी प्रश्न सुटला, वसतिगृहांची करून अशी निर्मिती कैक घडविले ते अधिकारी, स्वच्छतेसाठी कोटींचा निधी दिला, केली काया पालट अशी न्यारी, मतदात्यानो तुम्ही पुन्हा हो कमळ दाबून यावे. प्रामाणिक काम विकासावर ठाम आपले Atul Save. प्रामाणिक काम विकासावर ठाम आपले Atul Save. प्रामाणिक काम.
विकासावर ठाम आपले Atul Save. प्रामाणिक काम, विकासावर ठाम आपले Atul Save. प्रामाणिक काम, विकासावर ठाम आपले Atul Save.